नमस्कार मित्रांनो, तर मी प्रथमेश. आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आपण पाहू शकता आज आपल्या पक्ष्यांचा तिसरा दिवस आहे. तर आपण आता बघत आहोत. तर आज तिसऱ्या दिवसाची मॉर्टॅलिटी अजून तर काही सापडलेली नाही. तर आज पण आपण तिसऱ्या दिवशी पेपरवर खाद्य टाकणार आहे. तर तिसऱ्या दिवशी पण प्रिस्टार्टर हे खाद्य टाकायचे आहे. तर आपण पाहू शकता असं आपण खाद्य घेतलेलं आहे. आता पेपरवर टाकणार आहे आपण. आता आपण पाहू शकता, तर आज पण आपण तिसऱ्या दिवशी पाण्यात एनाबोलाइट पी हे 2000 पक्ष्यांसाठी 200 ml देणार आहे. आता आपण पेपरवर प्रिस्टार्टर खाद्य टाकून घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये एनाबोलाइट पी हे आपल्याला आज तिसऱ्या दिवशी पण चालवायचं आहे. 2000 पक्ष्यांसाठी 200 ml म्हणजे 100 पक्ष्यांसाठी 10 ml. तर मित्रांनो आत्ता संध्याकाळ झालेली आहे बघा. तर पेपरवर आपण प्रिस्टार्टर खाद्य टाकून घेतलेलं आहे, हे पाहू शकता. आणि आता पाणी ठेवायची वेळ झालेली आहे, पाणी पण संपलेलं आहे. तर आता आपण पाणी ठेवणार आहे. तर आज आपली 2 मॉर्टॅलिटी गावलेली आहे, 2 मॉर्टॅलिटी झालेली आहे आज आपली. हे पाहू शकता आता आपण खाद्य प्रिस्टार्टरवर पेपरवर टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बघा पक्षी फिडिंग करतोय. आता पाण्यात आपल्याला साखर द्यायची आहे. अर्धा किलो साखर आज आपण पाण्यात देणार आहे. 2000 पक्ष्यांसाठी अर्धा किलो साखर द्यायची आहे. हे आपण पाहू शकता बघा किती सुंदर असा पक्षी फिडिंग करतोय आनंदाने. टोटली पक्षी फिडिंग करताना दिसतोय बघा आपल्याला. अशा प्रकारे पक्ष्यांनी फिडिंग केली पाहिजे. तर आजच्या दिवसाची माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांचे कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा.
महत्त्वाची माहिती आपण देतोय, इतरांनाही video आपले शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. ओके, आजच्या दिवसाची माहिती एवढीच आहे. तर धन्यवाद.